नटसम्राट दिलीपकुमार यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राजमाता चांदबीबी सोशल ट्रस्टच्या वतीनं सोलापुरातील नामवंतांना सोशल ऍवार्ड प्रदान करण्यात आले.
नटसम्राट दिलीपकुमार यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सोलापूर शहरासाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे ते सोलापुरातील नामवंत मान्यवर उद्योजक क्षेत्र यतीन शहा, विधी क्षेत्र ॲडव्होकेट धनंजय माने, वैद्यकीय क्षेत्र डॉक्टर विजय कानेटकर, सामाजिक क्षेत्र केतन होरा, रिअल इस्टेट क्षेत्र कपिल मौलवी, सामाजिक क्षेत्र शुभांगी बुवा, पत्रकारिता क्षेत्र एजाज हुसेन मुजावर, कुष्ठरुग्ण सेवक UF Janrao यांना चांदबीबी सुलतान सोशल ट्रस्टच्या वतीनं हॉलिवूडमधील निर्माता, निर्देशक तथा लेखक डॉक्टर पृथ्वीराज सुरेश ओबेरॉय यांच्या हस्ते सोशल अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर हे होते. यावेळी डॉक्टर पृथ्वीराज ओबेरॉय यांनी आपले विचार मांडले.
मूर्ती. खरं तर माझ्यासारख्या बेसूर माणसाला इतक्या सुराच्या मैफलीमध्ये बोलवणं हीच माझ्यासाठी खूप मोठी सन्मानाची गोष्ट आहे. नजर बदलो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्तियां बदलने की जरूरत नहीं, तुम सिर्फ दिशा को बदलो, किनारे खुद ब खुद बदल जाएंगे. तर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मेहनत करून सोलापूर जिल्ह्याचं नाव नुसतं महाराष्ट्रात किंवा देशात नाही तर जगात अटकेपार नोंदवलेले आपले सोलापूरचे उद्योगपती यतीन शाह साहेब, कानेटकर डॉक्टर धनंजय माने साहेब, शुभांगी बुवा या सर्व मान्यवरांचं मी परत एकदा व्यासपीठाच्या वतीनं अभिनंदन करतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजमाता चांदबीबी सुलतान सोशल ट्रस्टचे अध्यक्ष रुस्तुम कंपल्ली, माजी महापौर आरिफ शेख, शकील मौलवी, जुबेर कुरेशी, अनंत जोशी, मोहम्मद हुंडेकरी, अनिल मस्के आदींनी परिश्रम घेतले. हुतात्मा स्मृती मंदिर इथं झालेल्या कार्यक्रमात अकबर सोलापुरी यांचा ऑर्केस्ट्रा सादर करण्यात आला. यामध्ये अनेक सेलिब्रिटी गायक आणि संगीतकारांनी सदाबहार गीतं सादर केली.
आज की रात सितारों का ज़मीं पर महफिल में कदम लड़खड़ाए, महीना मुझको दिखाई गए.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका रूपश्री जॉन येवलेकर यांनी केलं.